नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकात पहिली फवारणी आपण हरभरा पीक हे वीस ते पंचवीस दिवसाचे असताना हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी घेत असतो. ही फवारणी घेणे का गरजेचे असते? कारण शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला हरभऱ्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा पिकाची जास्तीत जास्त शाखे वाढ होण्यासाठी व जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी फवारणी घेणे गरजेचे असते. किंवा त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला या फवारणीमध्ये केले सुरुवातीच्या अवस्थेत येणाऱ्या काळ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इत्यादी कारणामुळे शेतकरी बांधवांनो हरभरा पिकात ही पहिली फवारणी घेणे आपल्याला खूप गरजेचे असते. फवारणीमध्ये आपल्याला मर रोगाच्या नियंत्रणासाठी एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक वापरायचे आहे. कारण शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकामध्ये मर रोग हा फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या नावाच्या बुरशीमुळे होत असतो. या बुरशी तंतू जमिनीतून मुळावाटे झाडाच्या खोडामध्ये जाऊन थांबतात. परिणामी खालची म्हणजे येणारे अन्नद्रव्य ते झाडाच्या फांद्याकडे ते पोहोचले जात नाही. परिणामी आपलं हरभरा पीक हे आपल्याला वाळताना दिसत असते. त्यालाच आपण मर रोग असे म्हणतो. यासाठी आपल्याला हरभरा पिकात मर रोगाच्या नियंत्रणासाठी एक आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. या तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे हरभरा पिकाच्या मर रोगाच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला चार तीन ते चार प्रकारचे बुरशीनाशक सांगणार आहे. यापैकी कुठल्या एका बुरशीनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपण हरभरा बायोस्टाट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त आपण बायर कंपनीच्या एलियट या देखील बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा धानुका कंपनीच्या झेनेट या देखील बुरशीनाशकाचा तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा आपण शेतकरी बांधवांनो सिजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, वरील चारपैकी कुठल्या एका बुरशीनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये मर रोगाचे नियंत्रण करण्यासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला मर रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण भेटेल. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा पिकाची जास्तीत जास्त शाकीय वाढ होण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी व जास्तीत जास्त ब्रांचेस करण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एका टॉनिकचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण यामध्ये आपण पी आय कंपनीच्या बायोविटा या टॉनिकचा वापर करायचा आहे. चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण बायोस्टाट कंपनीच्या बायोझाईम या देखील टॉनिकचा वापर करू शकता. याचे प्रमाण सुद्धा आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण बायर कंपनीच्या ॲम्बिशन या देखील टॉनिकचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचे प्रमाण सुद्धा आपल्याला तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, यासोबत आपल्याला जास्तीत जास्त शाकीय वाढ होण्यासाठी, जास्त जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी बारा एकसष्ट या देखील विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकात येणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचे कीटकनाशक यामध्ये वापरायचे आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण इमामॅक्टोन बेन्झोएट घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक जसे की सिजेंटा कंपनीचे प्रोक्लेम या कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये दहा ते बारा ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला हरभरा पिकात मर रोग रोखण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी व अळीचे नियंत्रण करण्यासाठी ही फवारणी घेणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.